नमस्कार. ऋषी शमिकांनी आपल्या बोलण्याकडे लक्ष दिलं नाही म्हणून राजा Parikshit त्यांच्या गळ्यात मेलेला साप बांधतो, टाकतो आणि आपल्या राजेपणाच्या धुंदीत मदात तिथून निघून जातो. थोड्या वेळानंतर ऋषी शमिकांचे पुत्र ऋषी शृंगी तिथे येतात आणि ते आपल्या पित्याच्या गळ्यात, ध्यानस्थ असलेल्या पित्याच्या गळ्यात मेलेला साप बघून प्रचंड क्रोधित होतात आणि लगेच याच क्रोधापोटी ते शापही देऊन मोकळे होतात. ते म्हणतात, ज्या कोणी चांडाळाने माझ्या पित्याच्या गळ्यात हा साप बांधला असेल, मी तक्षकाला आदेश देतो, तक्षकाने या चांडाळाचा पुढच्या सात दिवसाच्या आत कंठाचाच, गळ्याचाच चावा घेऊन त्याचा अंत करावा, त्याचा अंत होईल. शृंगींचा प्रचंड संतापातली ही शापवाणी ऐकून शमिक ऋषींची तपश्चर्या थांबते आणि ते डोळे उघडून सगळा प्रकार समजून घेतात. शमिक ऋषी आपल्या पुत्राला म्हणतात, शृंगी, तू जो शाप दिला आहे तो उत्साहात दिलायस, रागाच्या भरात दिलेला आहेस, असं करायला नको होतं. शृंगी म्हणतो, माफ करा पिताजी, पण माझ्या तोंडून ती वाणी निघून गेली आहे आणि ती आता खरी होईल. तेव्हा शमिकच या शापाला काहीतरी करून टाळता येईल का याचा विचार करतायत आणि ते बघा दान टिकून आहे, जीवदान देण्याचा प्रयत्न करतात आणि निरोप पाठवतात परीक्षिताला. परीक्षिता, तू केलेल्या कृत्याचे परिणाम तुला भोगण्याची वेळ आली आहे. माझ्या मुलाने तक्षकाच्या कंठाला दंश करून, तक्षकाने तुझ्या कंठाला दंश करून तुझा मृत्यू होईल सात दिवसाच्या आत, असा शाप तुला दिला आहे. आता हा शाप खरा होणारच आहे, तक्षक त्यासाठी निघेल सुद्धा, पण तू स्वतःला वाचवायचं बघ, कारण तुझा नागलोकाशी चांगला संबंध आहे, अनेक नागलोकांशी तुझा परिचय आहे, नाते आहेत, भीमाच्या पासूनची नाती आहेत, त्यामुळं तू स्वतःला वाचव, काहीतरी करून तुझी सात दिवसाच्या आत ते होणार नाही याची काळजी घे. बस सातव्या दिवशी तुझा शाप निरस्त झालेला असेल, त्यामुळं सातव्या दिवसाचा सूर्यास्त होईपर्यंत स्वतःला जप.
तिकडे तक्षक आपल्याला मिळालेल्या आदेशाची अंमलबजावणी करण्यासाठी निघालाय, पण मध्येच त्याला कश्यप ऋषी भेटतात आणि कश्यप ऋषींना तो विचारतो, मुनिवर आपण कुठे निघाला आहात? कश्यप मुनी सांगतात, शापानुसार तू परीक्षिताला डसणार आहेस, दंश करणार आहेस, त्याला वाचविण्यासाठी मला जाणं आवश्यक आहे. कश्यप खरंच वाचवू शकतात का हे बघण्यासाठी तक्षक एका हिरव्यागार कच्च हिरव्या कच्च झाडाला दंश करतो, झाडाचा कोळसा होतो आणि कश्यप ऋषी आपल्या तपोबलाने त्या झाडाला पुन्हा हिरवगार करून टाकतात. तेव्हा तक्षकाला कळतं की कश्यप असताना आपण याला मारू शकणार नाही. तक्षक परत जातो. पण मारायचं तर आहे, काही करून दंश करून परीक्षिताचा अंत झाला पाहिजे, कारण शापवाणी आहे, आदेश आहे ऋषीशृंगीचा. तेव्हा तक्षक एक काही कल्पना लढवतो. आता एकतर मुळात सात दिवस प्रचंड बंदोबस्त लावून, आपल्याकडे लागतो ना बंदोबस्त, एखादी धमकी मिळाली की लगेच Y Z X Z plus commando अशा सगळ्या सेक्युरिटी लागतात आणि कितीतरी स्तराच्या सेक्युरिटी लागतात. तो तर परीक्षित राजा, हिंदुस्थानचा राजा, अखंड भारतवर्षाचा राजा, अखंड भारतवर्षाचा, नुसता भारतवर्षाचा नाही, अखंड भारतवर्षाचा. म्हणजे जे आता अफगाणिस्तान होतं, म्यानमार होतं, सगळेच होते, श्रीलंका होतं, या सगळ्या अखंड भारतवर्षाचा राजा. आणि त्याच्या सुरक्षेसाठी तर काय व्यवस्था केलेली असेल? अहो, काहीही तपासणी केल्याशिवाय आत जाणार नाही याची व्यवस्था केलेली होती. पण एका बोराच्या फळामध्ये सामान्य कीटकाचं रूप घेऊन तक्षक घुसतो आणि ते बोर, ते फळ परीक्षिताच्या पर्यंत पोहोचतं. परीक्षित ते उघडतो. त्या दिवशी सातवा दिवस असतो, संध्याकाळ व्हायची असते आणि त्या परीक्षिताने ते फळ आपल्या तोंडाच्या जवळ नेताच त्यातून तो छोटा कीटक येतो आणि इथे बसतो. ज्या क्षणी परीक्षिताच्या कंठाचा स्पर्श त्या कीटकाला होतो तेव्हा तो अकराळ विक्राळ तक्षकाचं रूप घेतो आणि या तक्षकाचं रूप घेतलेल्या कीटकाच्या पुढे तक्षकाने त्या सापाचा दंश त्याच्या कंठालाच होतो आणि परीक्षित तिथेच काळा निळा होऊन पडतो. ऋषीचा शाप खरा ठरतो. पांडवांचा पुढचा वंश आपल्याच डोक्यावर ठेवलेल्या कलीच्या प्रभावानं केलेल्या कृतीमुळे संपतो. आता Parikshit संपलाय आणि परीक्षिताचं राज्य जन्मेजयाकडे गेलेलं आहे, कारण आपलं राज्य जन्मेजयाच्याकडे सोपवून सात दिवस Parikshit सुरक्षित स्थळी गेलेला होता. पण कलीचं राज्य सुरू झालंय. जन्मेजयाच्या मनामध्ये सुडाची प्रचंड भावना निर्माण झाली आहे आणि तो म्हणतोय, माझ्या पित्याच्या ज्या नागानी जीव घेतलेला आहे त्या नागाचा वंश विच्छेद केल्याशिवाय मी शांत बसणार नाही. आस्तिक ऋषींना बोलवलं जातं आणि नागाचा वंशविच्छेद करणाऱ्या यज्ञाचा आरंभ केला जातो. या यज्ञात सगळे सर्प येऊन पडतील यासाठीची मंत्र म्हटली जातात. तेव्हा या यज्ञाने घाबरलेला तक्षक या यज्ञाने घाबरलेला तक्षक इंद्राच्या आसनाच्या मागे लपून बसतो. इंद्र त्याला म्हणतात, तू चिंता करू नकोस, तू माझ्या मागे लपून बस, मी तुला अभय देतोय. पण जन्मेजयाचं पुण्य किती असतं बघा, करणाऱ्या ऋषींची क्षमता किती असते बघा. मंत्र म्हटला जातो इंद्राय तक्षकाय स्वाहा. तेव्हा इंद्राच्या आसनासहित तक्षक देखील यज्ञामध्ये त्याच्यासाठी निघालेला असतो. पुढे ती कथा सुद्धा सगळ्यांना ठाऊक आहे, ते कसं वाचवलं जातं. आणि हे वाचवलं जात असतानाच वैशंपायन ऋषी ही सगळी कथा जन्मेजयाला सांगत असतात. आणि कोणती ही जयकथा आपण मागे सगळी दोनशे सत्तर भागांच्या मध्ये ऐकली, ती जयकथा सांगितली जात असते. आणि या जयकथेचा समारोप वैशंपायन ऋषी युधिष्ठिराच्या स्वर्गारोहणानंतर करतात. आणि या कथेच्या समारोपाला गंमत बघा, जन्मेजय ऋषींना विचारतो, मुनिवर ही सगळी कथा संपल्यावर मला प्रश्न असा पडला आहे, या कथेचा नायक कोण? मला जरा या कथेचा नायक कोण सांगाल तर बरं होईल, त्याने माझ्या ज्ञानात भर पडेल, मी जरासा हुशार होईल, कृपया या कथेचा नायक कोण सांगा. आणि वैशंपायन जन्मेजयाची ही उत्कंठा सुद्धा पूर्ण करतायत. कसे ते बघूया पुढच्या भागामध्ये.